गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावांनो बहिणींनो. काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? हा जरा तसं. तर चला, मायावाला चालला इकडं स्वयंपाक पाणी करणं. आज मस्तपैकी चुलीवर करायच्या आहेत बाजरीच्या भाकरी तीळ लावून, कारण की उद्या आहे संक्रांत, 14ची संक्रांत आहे की नाही. तर मग इकडं पाणी ठेवलंय मी, म्हणलं आता आंघोळ करावं. तर अजून काय मी खरेदी केलेली नाही बरं का भावांनो बहिणींनो. तुम्ही म्हणता संगीताई तुम्ही संक्रांतीची खरेदी केली का नाही, साडी कोणची घेतली, काय दागिने गिगिने काय घेतलेत का नाही, ज्वेलरी काही, तर काहीच घेतलं नाही भावांनो बहिणींनो. या बारी झालंय असं की दाजीची काय पेमेंट नाही आणि मायावाली पण काय पेमेंट नाही बरं का. तर मायावाली पण काय आता यूट्यूबची हो, ते म्हणता कोणची तुझी पेमेंट, यूट्यूबची. तर मायावाली यूट्यूबची पण पेमेंट नाही, आज 4 महिने झालं. आणि मग म्हणलं आता काय करावं तर म्हणलं चला जाऊ दे आता, जे होईल आता जसं आहे तसं आता, कारण की मग काय करावं होय सांगा, काय उदर पादर घ्यावा होय, उदर पादर पण देणार नाहीत लोक. म्हणते तर तुम्ही एवढे यूट्यूब चालवणारे लोक, एवढे याच्यावर व्हिडिओ काढणार लोक, तुमच्याकडे लय पैसा असेल. लोकांना काय वाटतंय माहिती आहे का, जे व्हिडिओ काढतात का त्यांच्याकडे लय मोठा मोठा पैसा आहे, पण त्यांना काय माहिती आहे आपली इकडे परिस्थिती काय असते. एक तर 2-2 3-3 महिने पेमेंट नाही होते होय. आणि अशी गोष्ट आहे. तर मग म्हणलं चला तुम्हाला दाखवतो. आणि माकड पाणी पिऊन गेले आता. तर आज अजून काय खरेदी केलं नाही, अजून तीळ काय तीळ वगैरे वगैरे काहीच नाही आणलं, साडी नाही आणली. आता आज जाणार आहे संध्याकाळच्याला, सौसांजाला जाणार आहे, 5-6 वाजता जाणार आहे आणि मग आणणार आहे थोडंफार, मग बघते आहे की नाही. तसं तर वाटायला लागले साडी घ्यावा, तर दोन्ही साड्या घ्यावात म्हणलं, कारण कसं संक्रांतीचं म्हणतात ना, घ्यावात घ्यावात ते वर्षभरासाठी नाट लागत आहे. मग नाही घेतली ना साडी तर वर्षभरासाठी नाट लागते, वर्षभर साडी नाही भेटत आहे असं म्हणते. मग तर काय मी कधी पण घेते म्हणा साडी, पण संक्रांतीला घ्यावात मला पण असं वाटतंय, कारण की एक सण आहे ते एक आहे की नाही बायांचा, तर मला वाटतंय घ्यावा. तर मी घेईन आणि तुम्हाला नक्कीच व्हिडिओ टाकीन मी साडी घेतलेली, आणि दुकानात गेले तेव्हा पण व्हिडिओ टाकीन. तर तुम्हाला दाखवते हे लोकांचं काम, बघा ना किती फास्ट फास्ट काम चालू आहे. बघा बघा, 2 दिवसात ह्या लोकांनी कॉलम उभा केले, याला म्हणतात काम, एवढं फास्ट फास्ट काम, अरे बापरे. आणि हे लोक इकडे नाहीत बरं का, UP बिहारचे लोक आहेत हे. तर 2 दिवसात म्हणजे कालपासूनच यांनी काम सुरू केलं आहे आणि काम कालपासूनच बघा ते पूर्ण त्यांनी हे पण केलं, खाली पण सिमेंट टाकले, मग ते हे पण ठोकले, म्हणजे कालपासूनच एवढं त्यांचं पूर्ण कॉलम हे उभा केलेत. आणि हे इकडे हे लोक बघा, हे यायचे 6-7 महिने झाला असं चालू आहे. बघा हे आहे का, याला म्हणतात काम.
खरी गोष्ट सांगायला, खरं सांगायला भाऊ, याला म्हणतात काम. सुपर आहे, सुपर काम आहे. म्हणलं चला तुम्हाला दाखवते. कायला भाऊ तिकडे लागलेत पाणी मारायला. दिसतंय का तुम्हाला? तर बघ ते कायला भाऊ आहे का? दिसत का तुम्हाला? दाखवतो. कायला जो हाय करते का नाही काय माहिती. डबल ते म्हणते या ताईला काही काम नाहीये. आणि ताई मी म्हणला कायला भाऊ पाणी मारायला लागलेत. <laughs> तेच म्हणलाय ना, कैलास भाऊ पाणी मारायला लागले तिकडं मस्तपैकी. आता म्हणलं चल टाका मग एक एक कमेंट. भावानं बहिण चाललंय मस्तपैकी त्यांचं काम. इकडं आहे आपले लाला भाई. <laughs> लाला भाई पण इकडे काम चाललंय त्यांचं आणि इकडे यांचं चाललंय. थांबा तुम्हाला निवडून दाखव. चहा पाणी तुमची सकाळीच होती आहे ना? हा, तर चला भावना बहिणी तुम्हाला दाखवते मी. बघा कायला जाऊ कसे पाणी मारतात बघा. हे बघा. हा <laughs> मस्त आहे, त्यांना हेच काम आहे पाणी मारायचं. <laughs> मला चला तुम्हाला दाखवतो होय की नाही. मस्त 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 काम चाललंय त्यांच्यावर. 2 दिवसामध्ये पूर्ण उभारले भावना बहिणी. बघा खरंच लय मेहनतीचं काम करतायत आता, है ना? काय भाऊ? है ना? 2च दिवसामध्ये कशाला काय म्हणते तर मेहनत काय आहे भावना बहिण. 2 दिवसात या लोकांनी एवढं हे उभा केलंय, काय म्हणतात बघा. काय खरं सलाम आहे यार या लोकांना खरंच भावना बहिण. अशा लय मेहनत करताय हो. मला लय म्हणजे असं जेव्हा मी बघते ना मला खूप वाईट वाटते. असं वाटतंय पोटासाठी माणसाला काय काय करावं लागतंय, आहे की नाही बरं? तसे आमचे कैलास भाऊ पण लय काम करते, आहे ना कैलास भाऊ? आमच्या कैलास भाऊ पण लय काम करते. जेव्हा ते काम करायला ना मला लय कसं वाटतंय, म्हणजे माय काय काम करते तर. चला टाका मग एक कमेंट, आहे की नाही? चला जाते बाया. <laughs> कैलास भाऊ ओ my God. चला मग तुम्हाला दाखवते म्हणलं आता सकाळचा व्हिडिओ. भावना बहिण टाका एक एक कमेंट आणि सांगा आपलं कधी होईना असं काम सुरू आहे बिल्डिंगचं. माय गॉड, बिल्डिंगचं काम सुरू झालं तर बा मग तर मी तर लय खुश होईन, आहे की नाही बरं भावना? लय म्हणजे लय खुश होईन.